या ठिकाणी एका आईच्या लेकी सख्या बहिणी या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहे. आपल्या बहिणीला ज्या विरोधी उमेदवार आहेत त्यांना आपली भेट झाली आहे का, का बोलणं झालं आहे का?
अशी काही भेट झाली नाही खास राजकारणाविषयी काही नाही, पण आम्ही मी मोठी बहीण असल्यामुळे मी
महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेचा निवडणुकांचा बिगुल वाजला असताना खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये जी लढत होत आहे ती प्रत्येक ठिकाणी सासू सुनाची आणि जावा जावांची, परंतु या ठिकाणी एका आईच्या लेकी सख्या बहिणी या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहे. तर आपण या बहिणींची या ठिकाणी गळा भेट झालेली आहे का, काही बोलणं झालेलं आहे का? त्याचबरोबर प्रचारासाठी बहिणीच्या तुम्ही जाणार आहात का, का बहीण तुमच्या प्रचारासाठी येणार आहात? त्याचबरोबर आपला भाऊ कोणाच्या प्रचारासाठी येणार आहे? आमचं भावाशी बोलणं झालेलं आहे. आम्हाला दोन्ही बहिणी सारख्या आहेत. आम्ही दोन्ही बहिणींचा विजय पाहायला पाहण्यासाठी शिर्डीमध्ये येऊ शकतो, परंतु एकच बहीण विजय होऊ शकते. परंतु कोणतीही बहीण विजय झाली तरी गुलाल भावावरच पडणार आहे, हे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी आपण ज्या विजन घेऊन चाललेला आहात त्याचबरोबर आपलं विजन आम्ही ऐकलेलं आहे, परंतु आपल्या बहिणीला ज्या विरोधी उमेदवार आहेत त्यांना आपली भेट झाली आहे का, का बोलणं झालं आहे का?
अशी काही भेट झाली नाही खास राजकारणाविषयी काही नाही, पण आम्ही मी मोठी बहीण असल्यामुळे मी ती लहानी बहीण असल्या असं सुखदुःखाच्या बाता विचारत राहतो, एकमेकीला विचारत राहतो, तुला शुभेच्छा, ती मला शुभेच्छा देते, हे आमच्या दोघीच चालू आहे.
निवडणुकीचा फॉर्म भरल्या, अर्ज दाखल केल्यापासून काही बोलणं झालं आहे का?
नाही, राजकीय तसं काही बोलणं नाही झालं.
टीका टीका टिप्पणी सोशल मीडियाच्या माध्यमातून एकमेकावर चालू आहे, हे माहिती आहे का?
कोणतं? हो हो, हे माहिती आहे.
हे माहिती आहे. आता बहिणीच्या प्रचारासाठी तुम्ही जाणार आहात का?
नाही, बहिणीच्या प्रचाराला जाऊ शकत नाही, कारण मी माझ्या फॅमिली संग आहे.
आणि लहान बहीण म्हणून काय सल्ला द्याल?
लहान बहीण म्हणून काय नाही,
तुम्ही मोठे आहात, त्या लहान बहिणीला काय सल्ला द्याल राजकारणाचा?
आता जे परिवारासंग चाललंय ते सल्ला कसा देऊ शकते मी तिला?
हा का, चला,
आशीर्वाद देऊ तिला, भव्य भव्य आयुष्यासाठी तिला आशीर्वाद आहे मोठी बहीण म्हणून.
नक्कीच मोठ्या बहिणीने लहान्या बहिणीला आशीर्वाद दिलेला आहे, परंतु लहान्या बहिणी मोठ्या बहिणीने लहान्या बहिणीला आशीर्वाद दिलेला आहे. लहान्या बहिणीकडून आपण त्या ठिकाणी जाणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. परंतु या ठिकाणी एकच या ठिकाणी सांगू इच्छितो, आपल्या आईने जन्माला घातलेल्या मुलींनी समाजाच्या उद्धारासाठी आणि जनतेच्या सेवेसाठी राजकारणाचा वसा घेतला आणि समाजसेवा करण्याचं काम या दोघ्या बहिणी करीत आहे. या निमित्तानं या ठिकाणी शिर्डी नगरपालिकेच्या परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं दिसून येत आहे.
भारतीय जनता पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा नगरी वार्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.